चंदू चौथीत शिकत होता. एके दिवशी होमवर्क करताना तो बाबांना म्हणाला, बाबा बाबा मला शाळेतले टीचर अजिबात आवडत नाहीत. बाबांनी विचारलं, असं का बरं? तर चंदू म्हणाला, टीचर आम्हाला उत्तरं सांगत नाहीत. ते म्हणतात तुम्ही शोधा. किती वैताग आहे ना. ट्युशन टीचर किती चांगले आहेत बघा, आम्हाला सगळी उत्तरं पटापट शोधून देतात. त्यावर बाबा हसत म्हणाले, बरं ते जाऊ दे, तुला गोष्ट ऐकायला आवडते ना? गोष्ट म्हणताच चंदूची खळी खुलली. तो म्हणाला, हो बाबा, सांगा ना गोष्ट. बाबा गोष्ट सांगू लागले. अनिल आणि सुनील नावाचे दोन तरुण काही कामानिमित्त शहराकडे जायला निघाले. त्या काळी प्रवासाची साधनं नव्हती, त्यामुळे पायी प्रवास करावा लागे. अनिलच्या आईने त्याला चार दिवसाच्या भाकरी आणि चटणी अशी शिदोरी बांधून दिली. सुनीलच्या आईने मात्र त्याला भाकरी न देता भाकरी बनवण्याचं साहित्य सोबत दिलं. दोघेही मजल दर मजल करत नदीकाठी एका झाडाखाली थांबले. दुपारची वेळ होती. दोघांना भूक लागली. अनिलने आईने बांधून दिलेली शिदोरी सोडली आणि चटणी भाकरी मजेत खाऊ लागला. सुनीलने तीन दगड आणले, चूल पेटवली, त्यावर तवा ठेवला आणि आईने दिलेल्या पिठाच्या दोन भाकरी बनवून तोही खाऊ लागला. दुसऱ्या दिवशीही अनिल आईने दिलेल्या भाकरी आनंदाने खात होता. त्याला काहीच कष्ट नव्हते. पण सुनीलला मात्र स्वतः भाकर करण्याचे कष्ट घ्यावे लागत होते. अनिल खुशीत होता, पण तिसऱ्या चौथ्या दिवशी अनिलचा आनंद मावळला. शिळी भाकरी त्याला खावेना, त्याची उपासमार होऊ लागली. सुनील मात्र रोज गरमागरम ताजी भाकर बनवून खात होता. गोष्ट सांगून झाल्यावर बाबा म्हणाले, चंदू, आता सांग बरं बाळ, इथं सुखी कोण ठरला, सुनील की अनिल? अर्थातच सुनील. सुनीलच्या आईने त्याला आयती भाकरी बनवून न देता भाकरी बनवायला शिकवलं.
जेणेकरून पुढे तो कोणावर अवलंबून राहू नये. जो खरा गुरु असतो तो आपल्या शिष्यांना स्वावलंबी बनवतो. आयती उत्तरं मिळाली तर मुलं आळशी बनतात, विषय समजून घेत नाही, घोकंपट्टी करून पास होतात. ते खरं शिक्षण नाही. समजदार आईवडीलसुद्धा मुलांसाठी फक्त संपत्ती जमा करून ठेवत नाही, तर संपत्ती कमवायला शिकवतात. जेव्हा सारं काही आयतं मिळतं तेव्हा सुरुवातीला आनंद वाटतो, पण पुढे मात्र दुःखच वाट्याला येतं.